सरकारकडून पुन्हा अंगणवाडी सेविका मदतनीस यांची निवड. सरसकट पंधरा हजार ते दोन हजार पाचशे दरमहा लाभ. प्रश्न निकष सु संपूर्ण सूचना माहिती अंगणवाडी सात ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सत्तावीस लाख लाडक्या बहिणीच्या घरी पोहोचणार. अंगणवाडी ताईचा कोणते प्रश्न विचारणार? वाचा पडताळणीचे निकष. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार छाननी. या निकषावर होणार पडताळणी. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. योजनेत जवळपास लाखो महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आहे. त्या महिलांची आता छाननी केली जाणार आहे. दरम्यान या पडताळणीचे निकष काय असणार आहेत, कोणत्या आधारावर ही पडताळणी होणार आहे, त्याबाबत सर्व माहिती जाणून घ्या. लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष असावे. जर जास्त वय असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. इतर सरकारी योजनेचा म्हणजे संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी योजना याशिवाय इतर योजनेचा लाभ घेत असल्यास तर तुमच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी असतील तर त्यांच्या अर्जाची तपासणी सुरू आहे. ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्यांचाही लाभ आता बंद केला जाणार आहे. आयकर विभागाने दिलेल्या माहितीनुसार ज्या कुटुंबाचे उत्पन्न दोन लाख पन्नास हजार लाखापेक्षा जास्त असेल त्यांचाही लाभ बंद केला जाणार आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर महिलांचा लाभ पूर्णपणे बंद केला जाणार आहे. जवळपास सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणीच्या घरी जाऊन ही पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका महिलांच्या घरी जाऊन प्रश्न विचारणार आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहेत. त्यानंतर या सर्व महिलांची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयात दिली जाणार आहे. त्यानंतर तुमचा लाभ बंद केला जाईल. लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहेत? महाराष्ट्रातील रहिवासी असावा, वय वर्षे एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावे, अर्जदाराचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे, अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावे. लाडकी बहीण योजनेसाठी कोण पात्र नाही? एकत्रित कुटुंबातील उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असेल किंवा कुटुंबातील सदस्य करदाता आहे तर त्या महिला योजनेसाठी अपात्र आहेत.